भाजपचा मजबूत बालेकिल्ला बनलेला सोलापूर लोकसभा मतदारसंघात यंदा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या मागील सलग दोन वेळा झालेला पराभवाचा वचपा काढण्यासाठी त्यांच्या कन्या आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपसमोर तगडे आव्हान उभे केले आहे. ही दुरंगी लढत काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षासाठी विलक्षण चुरशीची लढत असताना काँग्रेसचे स्थानिक विकासाच्या प्रश्नासह भाजपने उपरा उमेदवार लादल्याचा कळीचा मुद्दा बनविला आहे. तर भाजपने ही जागा राखण्यासाठी हिंदुत्व, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या करिश्मासह लिंगायत आणि पद्मशील समाजावर भिस्त ठेवल्याचे दिसून येते. तसेच पंढरपूर शहरात देखील पांडुरंग परिवाराच्या वतीने सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेचे पालन करत आमदार राम सातपुते यांना विजयी करण्यासाठी चंग धरला असून सोलापूर लोकसभा मतदार संघाचे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना पंढरपूर शहरातून लीड देण्यासाठी पांडुरंग परिवाराच्या वतीने परिचारक यांनी कॉर्नर बैठकीचा सपाटा सुरू केला आहे. पंढरपूर शहरात मताधिक्य मिळवण्यासाठी त्यांनी कॉर्नर बैठकावर जोर लावला आहे. या बैठकीमध्ये परिचारक कार्यकर्त्यांना संबोधित करताना आपल्याला देशाच्या दूरदृष्टीच्या राजकारणासाठी तसेच फडणवीस साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि पंढरपूर शहराच्या विकास कामासाठी राम सातपुते यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यायचे आहे. यासाठी सर्वांनी कामाला लागण्याचे आवाहन परिचारक हे सातत्याने करत आहेत. त्यामुळे आता पंढरपूर शहरात पांडुरंग परिवाराने विठ्ठल परिवारासमोर आव्हान उभे केले असून विठ्ठल परिवाराचे दोन्हीही मातब्बर नेते अमित पाटील, भगीरथ भालके यांनी काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे या प्रतिष्ठेच्या लढाईत पांडुरंग परिवार की विठ्ठल परिवार कोण बाजी मारणार याची उत्सुकता आता कार्यकर्त्यांसह नागरिकांना लागून राहिली आहे.